श्री नवनाथ महाराज यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने श्री नवनाथ महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा समिती कलियुग मित्र मंडळ नाना चौक पिंपळनेर यांच्या वतीने भव्य पालखी सोहळा पिंपळनेर येथील श्री दत्त मंदिर येथून प्रारंभ झाला. शहरातील प्रमुख मार्गावरून ही भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कलियुग मित्र मंडळ नाना चौक पिंपळनेर येथील सर्व समाज बांधव नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक तीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता या पालखी सोहळ्यास प्रारंभ झाला, तर रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये हबप विजय महाराज काळे यांचे जाहीर कीर्तनही संपन्न होणार आहे. दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजेला श्री नवनाथ महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व भंडारा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा भाविकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन श्री नवनाथ महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा समिती कलियुग मित्र मंडळ नाना चौक पिंपळनेर यांच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
आज नवनाथ महाराजांचं मूर्त्यांचं पुनर् प प्राणप्रतिष्ठा ही होत आहे. मागील काही दिवसापूर्वी त्या मूर्त्यांची विटंबना होऊन त्या चोरीस गेल्या होत्या आणि त्या परत भगवंताच्या कृपेने सापडलेल्या आहेत. त्यांचं विधिवत प्राणप्रतिष्ठा ही आमच्या नाना चौकातील समाजबांधव हनुमान व्यायामशाळा येथील जे सर्व समाजबांधव आहेत यांनी तो निर्णय घेतला आहे आणि विधिवत बाहेर गावातून आलेले नवनाथपंथीय लोकांच्या माध्यमातून पुनर्स्थापना करण्याचं आयोजित केलेलं आहे. आणि आज तीस तारीख, आज पालखी चांदीच्या पादुका बनून गुरुदत्त मंदिर आणि स्वामी समर्थ मंदिर येथून पिंपळनेरच्या प्रमुख बाजारपेठेत या मार्गाने ती हनुमान शनी मंदिर, हनुमान मंदिर आणि सोम सोमनाथ मंदिर येथे पुनर्स्थापनेसाठी पालखीतून वाजत गाजत तिची मिरवणूक करण्यात येणार आहे. तरी सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील जनतेला समाजाच्या वतीने एक आवाहन आहे की त्यांनी आज रात्री श्री विजय काळे महाराज यांचे कीर्तनाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे आणि उद्या एकतीस तारीख शुक्रवार ह्या दिवशी समस्त पंचक्रोशीतील पिंपळनेरवासियांना नम्र विनंती आहे की त्यांनी तेथे जो महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याचा लाभ पण घ्यायचा आहे.
आज श्री नवनाथ महाराज यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक तीस आणि एकतीस या दोन दिवसामध्ये आपण संपन्न होत आहे. आजचा हा पहिला दिवस. आजच्या दिवशी आपल्या नवनाथ महाराजांच्या पालखीचं मार्गक्रमण श्री स्वामी समर्थ मंदिर ते श्री नवनाथ महाराज मंदिर मुख्य बाजारपेठ या मार्गाने होणार आहे. तदनंतर रात्री आजच्या दिवशीच श्री विजय महाराज काळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम, जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि त्यानंतर उद्याच्या दिवशी श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा व तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम याचं आयोजन देखील या सर्व समाज बांधव तसेच श्री नवनाथ महाराज प्राणप्रतिष्ठा समिती व कलियुग मित्रमंडळ यांच्या वतीने करण्यात येत आहे. आपण सर्व भाविक भक्तांना नम्र निवेदन आहे की या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार सहभागी व्हावे अशी आपणास नम्र विनंती. ओम आदेश. श्री नवनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त
महाराज.
की जय.